हिंदी सिनेमासृष्टीतील एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मराठी आणि हिंदी सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदेला गुरुवारी हृदयविकाराचा झटका आला आहे. 47 वर्षीय श्रेयसला लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. श्रेयसचा येता चित्रपट welcome to आणि द दंगलच्या शूटिंग दरम्यान हृदयविकाराचा झटका येऊन तो जागेवरच बेशुद्ध पडला होता. अंधेरी पश्चिममध्ये बेलेव्ह्यू रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले आहे आणि एन्जिओप्लास्टी देखील करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार संपूर्ण शूटिंग दरम्यान श्रेयसची तब्येत ही बरी होती. त्याने शूटिंग दरम्यान सेटवरील इतर कलाकारांसोबत मजा मस्करीही केली. शूटिंग संपल्यानंतर घरी निघताना त्याने आपल्याला अस्वस्थ वाटत असल्याचे पत्नीला सांगितले. काही वेळातच हृदयविकाराचा झटका आल्यानंतर रुग्णालयात दाखल करून श्रेयसची एन्जिओप्लास्टी देखील करण्यात आली. एन्जिओप्लास्टी एक अशी प्रक्रिया आहे ज्यात कोरोनरी आर्टरी डिसिजनमुळे ब्लॉक झालेल्या कोरोनरी आर्टरीज उघडण्याचा प्रयत्न केला जातो. सध्या श्रेयस रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे.